धर्मराज युधिष्ठिर यांनी मुंगूस यांना महत्त्वाचे तीन प्रश्न विचारले. एक, देवाची खरी सेवा म्हणजे काय? दोन, मानवाकडून सर्वात मोठ्या चुका कोठे होतात? तीन, म्हातारपण सुखात जाण्यासाठी तरुण असताना कोणत्या चार गोष्टी कराव्यात? ही घटना त्या वेळेची आहे जेव्हा महाभारत युद्ध जिंकल्यानंतर पांडवांनी हस्तिनापुरात अश्वमेध यज्ञ केला होता. त्या यज्ञाची सर्वत्र स्तुती होत होती. त्या यज्ञ धर्मराजाने सर्व नगरवासियांना अन्नदान केले होते. त्यांची स्तुती ऐकून युधिष्ठिर आनंदित झाले. त्यांच्या मुखातून एकच अभिमान निघाला की मी जेवढा यज्ञ केला आहे तसा आजपर्यंत कोणत्याही क्षत्रियाने केला नाही आणि भविष्यातही कोणी करू शकणार नाही. धर्मराजांचे हे मुद्दाम शब्द ऐकून भगवान श्रीकृष्णांना फार वाईट वाटले. त्यांनी युधिष्ठिरला अभिमान नष्ट करण्याचे ठरवले. त्यांना वाटले की इथेच माणूस आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक करतो. जेव्हा जेव्हा त्याला संपत्तीने सन्मानित केले जाते तो स्वतःला त्याचा निर्माता मानू लागतो. त्याची कीर्ती थोडी तरी पसरली तर तो गर्वाने भरून जातो आणि त्याच्यावर कधी संकट आले तर माणूस त्याचा दोष देवाला देतो की देवाने त्याच्यासोबत खूप वाईट केले आहे. जेव्हा चांगले घडते तेव्हा तो स्वतःला कर्ता समजतो आणि काही वाईट झाले तर दोष देवाला देतो. त्याच्या हातात काही नाही हे त्याला माहीत असताना तो फक्त एक कठपुतळी आहे हे तो मानायला तयारच नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या प्रेरणेने धर्माच्या बैठकीत एक विचित्र घटना घडते. सभेच्या मध्यभागी एक मुंगूस येतो ज्याचे डोळे निळे होते आणि त्याचे अर्धे शरीर सोन्याचे होते. तो मुंगूस धर्मराजाच्या दरबारात आला आणि मानवी भाषेत बोलू लागला, हे राजा, तू काय उत्सव साजरा करतोस? तुझा यज्ञ कुरुक्षेत्रात राहणाऱ्या एका ब्राह्मणाच्या बार्लीच्या शेरभर दाणा एवढाही नाही. मुंगुसाचे हे म्हणणे ऐकून संपूर्ण बैठकीत शांतता पसरली. सर्वांना खूप आश्चर्य वाटले. सभेत बसलेले सर्व ब्राह्मण आणि लोकांनी त्यांना चारही बाजूंनी घेरले आणि प्रश्न विचारू लागले, हे भक्त, आमच्या अशा यज्ञात फक्त ऋषीच जमले आहेत. आमच्या यज्ञाचा निषेध कशाच्या आधारे तुम्ही करता? आजूबाजूचे लोक आमच्या यज्ञाचे कौतुक करत आहेत. आम्ही हे योग्य कर्तव्य शास्त्रानुसार व न्यायाने पार पाडले आहे. आदरणीय लोकांनी विधिवत पूजा केली आहे. मंत्रोच्चारासह अग्नीचं नैवेद्य दाखविला आहे. देणे योग्य गोष्टी दान केल्या आहेत. मग जाहीर बैठकीत तुम्ही यज्ञाचा अज्ञानाचा निषेध का करत आहात? तेव्हा तो मुंगूस म्हणतो, हे ऋषी, हे क्षत्रिय, मी हे खोटे बोललो नाही किंवा अभिमानाने बोललो नाही, तर पूर्ण जाणीवपूर्ण बोललो आहे. तुझा यज्ञ त्या ब्राह्मणाच्या उरलेल्या बार्लीच्या दाना एवढाही नाही. एका मी तुम्हाला तो प्रसंग सांगतो जो माझ्या बाबतीत घडला आहे. काही दिवसांपूर्वी एक गरीब ब्राह्मण आपल्या कुटुंबासह धार्मिक क्षेत्र कुरुक्षेत्रात येथे राहत होता. तो ब्राह्मण अत्यंत गरीब होता. तो भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे आणि देवाची प्रार्थना करत असे. दिवसाच्या सहाव्या भागात ते रोज पत्नी, मुलगा आणि सून यांच्यासोबत बसून जेवायचे. जर त्या दिवशी अन्न उपलब्ध नसेल तर दुसऱ्या दिवशी त्याच वेळी उपलब्ध असलेल्या अन्न ते खायचे. एकदा त्याच्या ठिकाणी भीषण दुष्काळ पडला. ब्राह्मणाच्या घरी खायला अन्न नव्हते. शेतातील अन्न धान्यही सुकले होते. त्यामुळे भिक्षाही काही मिळत नव्हती. रोज एक कटाक्ष दिवस यायचा आणि निघून जायचा. मात्र त्यांना वेळेवर जेवण मिळू शकले नाही. परिवारातील सर्व लोक उपाशी होते. एके दिवशी दुपारच्या वेळी ब्राह्मणांनी भूक आणि उष्णता सहन करीत अन्नाच्या शोधात घर सोडले. फिरून त्यांना घरात वेळ गेला. भूक आणि उष्णतेमुळे तो अस्वस्थ झाला होता. परंतु त्याला कुठूनही धान्य मिळाले नाही. इतर दिवसाप्रमाणे त्या दिवशीही त्यांनी कुटुंबासह उपवास केला. हळूहळू त्याची प्राणशक्ती कमी होऊ लागली. एके दिवशी त्याला कुठून तरी भरपूर जाऊ मिळाली. त्यांनी ते जाऊ दळून बार्लीच्या रूपात तयार केले. त्यांच्या नियमानुसार त्याने प्रथम अग्नीचं दान केले. त्यानंतर काही बार्ली आपापसात वाटून घेतले आणि जेवायला बसले. आज त्याला खूप दिवसांनी जेवणाची सोय होत होती. तो जेवायला बसला असतानाच त्याच्यापेक्षाही भुकलेला ब्राह्मण त्याच्या दारात आला, ज्याची अवस्था अत्यंत दयनीय होती. भुकेमुळे त्याची प्रकृती दयनीय झाली होती. डोळे आतमध्येच ठरवलेले होते. तो दारात आला आणि अन्न मागू लागला. ब्राह्मणाने आपल्या दारात भुकेलेला भिकारी पाहिल्यावर तो विचार करू लागला, हा भिकारी मदतीच्या आशेने माझ्या दारात आला आहे. ते माझे पाहुणे आहेत आणि त्याचा आदर आतिथ्य करणे हे आपल्या कर्तव्य आहे. ब्राह्मणाचे हृदय आनंदाने फुलले. अन्न सोडून तो उठला आणि भुकेले भिकाऱ्याकडे गेला आणि त्याला नमस्कार केला. त्याला त्याची तब्येत विचारली. चौकशी केली असता तो अनेक दिवसांपासून उपाशी असल्याचे समोर आले. ब्राह्मणाने त्याला आदराने आपल्या झोपडीत बोलावले आणि समोरच्या बार्ली उचलून त्याला खायला दिला. धन्य त्या ब्राह्मणाचा त्याग आणि त्याची भक्ती, ज्याने अतिथीची सेवा करण्यासाठी स्वतःला उपाशी ठेवले, पण पाहुण्याला उपाशी ठेवले नाही. भिकाऱ्याने पटकन ते बार्ली खाल्ले, पण त्या बार्लीने त्याची भूक भागली नाही.
ब्राह्मणाने पाहिले की अतिथी देवता माझा बार्ली खाऊनही उपाशी वाटत आहे. ब्राह्मण विचार करीत होता की त्याचे समाधान कसे करायचे. पतीला काळजीत पडलेले पाहून ब्राह्मणीनेही ब्राह्मणीनेही तिच्या समोरचे बार्ली खाल्ले नाही. तिने आपला भाग उचलला आणि आपल्या पतीला दिला आणि म्हणाली, हे घ्या आणि अतिथीला खाऊ द्या. आपल्या पतीचे शब्द ऐकून पत्नीचे शब्द ऐकून ब्राह्मणाने आपल्या पत्नीला विचारले, अरे कल्याणी, तू धन्य आहेस जी अतिथीची सेवा करण्यासाठी उपाशी राहिलीस. मी तुम्हाला असं करायला सांगू शकत नाही, कारण कीटक आणि प्राण्यांचेही कर्तव्य आहे की त्यांच्या स्त्रियांचे रक्षण आणि पालनपोषण करणे. मग माणसाबद्दल आपण काय म्हणू शकतो? पुरुष असूनही जो त्याचे पोषण स्त्रीकडून करून घेतो तो माणूस निषेधास पात्र आहे. त्याला स्वर्गाची प्राप्ती होत नाही. धर्म, पैसा, काम, सेवा, वंशाचे रक्षण, वडिलोपार्जित कार्य आणि धर्माचे कर्मकांड हे सर्व स्त्रिया संरक्षणातून घडते. जे पुरुष स्त्रियांचे संरक्षण करू शकत नाही ते जगात मोठ्या वाईट यांच्या अधीन आहेत आणि पुढच्या जगात गेल्यावर नरकात त्यांना जावे लागते. ब्राह्मण म्हणाला, प्रिय, तुझे पालन पोषण करणे हे माझे कर्तव्य आहे. मग मी या पाहुण्याला तुझे जेवण कसे देऊ? पतीचे म्हणणे ऐकून ब्राह्मणी म्हणाली, हे प्राणनाथ, आम्हा दोघांचा धर्म आणि अर्थ एकच आहे. तुम्ही उपाशी राहिलात तर मीही उपाशी राहील. तुम्हाला भूक लागली असताना मी कसे खाऊ शकते? पती पत्नीच्या विनंतीवरून ब्राह्मणाने तिचा वाटा अतिथीला दिला. अतिथीनेही तो खाल्ला, परंतु त्याची भूक शांत झाली नाही. ब्राह्मण पुन्हा चिंतेत पडला, आता त्याला काय देऊ? दरम्यान ब्राह्मण पुत्रांनीही बार्लीचा वाटा न खाऊन ब्राह्मणाला दिला. बाबा, या अतिथीला माझ्या बार्ली खायला द्या, मी पाणी पिऊन राहील. आपल्या मुलाचा त्याग पाहून वडील म्हणाले, बेटा, तू हजार वर्ष जरी जगल्यास तरी माझ्यासाठी तू मुलगाच राहणार आहेस. मला माहीत आहे की मुलाची भूक तीव्र आहे. माझे वय झाले आहे. भूक लागली तरी काही दिवस मी जगू शकतो आणि माझे वय झाल्यामुळे मला भूकही लागत नाही. पण तू अजून लहान आहेस. हा बार्ली खाऊन तू तुझा जीव वाचवू शकतोस. ब्राह्मण पुत्र म्हणाला, बाबा, मी तुमचा मुलगा आहे आणि तुमच्या शब्दाचे रक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे. असे बोलून त्याने आपला वाटाही तिला खायला दिला. पाहुण्याने तेही खाल्ले, पण त्याची भूक भागली नव्हती. ब्राह्मण पुन्हा काळजीत पडला. सासऱ्यांना काळजीत पडलेले पाहून सुनेनेही बा बार्लीचा वाटा उचलला आणि अतिथीला सेवन करायला दिला.
अतिथी ब्राह्मणाने तेही खाल्ले. चौघांना त्याग आणि समर्पण पाहून त्याला खूप आनंद झाला. त्या अतिथीचे रूपांतर धर्मामध्ये झाले आणि तो ब्राह्मण आणि त्याच्या कुटुंबियांना म्हणाला, भूक माणसाची बुद्धी नष्ट करते. भुकेमुळे माणूस धार्मिक विचारांचा लोभी होतो. पण तुमची परिस्थिती असूनही तुमची परोपकाराची आवड कायम राहिली. तुमची कीर्ती कायम राहील. धर्माने या चौघांना स्वर्गात पाठवले. मुंगूस म्हटले मुंगूस म्हटले हे ज्ञानी ऋषी, माझे बीळ त्याच ब्राह्मणाच्या घराजवळ होते. मी माझ्या बिळातून बाहेर आलो आणि मला त्या ठिकाणी वास येऊ लागला जिथे ब्राह्मणाने त्या व्यक्तीला अन्न दिले होते. मी त्या जागेचा वास घेऊ लागलो आणि माझे अर्धे शरीर सोन्याचे झाले. अर्धे शरीर सोन्याचे झाल्याचा मला खूप आनंद झाला. पण तेव्हापासून मी माझे संपूर्ण शरीर सोन्याचे करण्यासाठी हिंडत होतो. मी अनेक यज्ञस्थळी जाऊन तिथल्या जागेचा वास घेतला, पण माझ्या शरीराचे संपूर्ण सोने होऊ शकले नाही. जेव्हा मी लोकांकडून ऐकले की धर्मराजाने खूप मोठा यज्ञ केला आहे, या यज्ञाची मी खूप स्तुती ऐकून इथे आलो. वाटलं इथे येऊन मी माझं पूर्ण शरीर सोन्यासारखं होऊ शकेल, पण इथे येऊनही पूर्ण सोन्यासारखं होऊ शकलो नाही. म्हणूनच मी हसून म्हणालो की हा यज्ञ ब्राह्मणाचा बार्लीच्या शेरभर दाणे इतकाही नाही. हा यज्ञ ते यज्ञापेक्षा खरोखरच चांगला असता तर मी सोन्याचा बनलो असतो. मित्रांनो, मुंगुसाचे म्हणणे ऐकून धर्मराजाने मस्तक खाली झुकवले. त्याला समजलं की यात माझी कुठलीच भूमिका नाही. या अभिमानाची त्याला लाज वाटत होती. सर्व काही घडवणार आणि घडवणार देव आहे. या यज्ञाचे श्रेय स्वतःला देणारा मी मूर्ख होतो. मित्रांनो, धर्मराज सर्वांची माफी मागून मुंगुसाला म्हणाले, हे पूजन या आत्म्यास तू खूप विद्वान आहेस. कृपया माझ्या काही प्रश्नांची उत्तरे द्या. माझ्या मनातील शंका दूर कराव्यात. मित्रांनो, धर्मराजाने मुंगुसाला विचारले, देवाची खरी सेवा काय आहे? माणूस सर्वात मोठी चूक कुठे करतो? आणि म्हातारपणासाठी माणसाने तारुण्यात कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजेत? तेव्हा मुंगूस म्हणाले, हे धर्मराजा, भगवंताची खरी सेवा म्हणजे जीवावर दया करणे होय. त्यांच्याबद्दल सहानुभूतीची भावना, परोपकाराची भावना, दीनांची सेवा, भुकेल्यांना अन्न, आजारी लोकांना औषध आणि हरवलेल्यांना योग्य दिशा, अहिंसेचे व्रत, सांसारिक गोष्टीचा अभिमान बाळगणे ही माणसाची सर्वात मोठी चूक आहे. तो त्याच्या मालकीच्या नसलेल्या गोष्टींच्या मागे धावतो, त्याचा अभिमान बाळगतो, तो स्वतःला प्रत्येक कामाचा कर्ता समजतो. म्हातारपण टाळण्यासाठी माणसाने तारुण्यात या चार गोष्टी केल्या पाहिजे. एक, संपत्ती जमा करणे. दोन, मुलांमध्ये मूल्याची बीजे पेरा. तीन, देवाचे नामस्मरण करण्याची सवय. चार, तुमच्या शरीराचा आणि सहनशक्तीचा सराव करत राहणे.
म्हातारपणीही काहीतरी करत राहावं. तारुण्यात घेतलेली विश्रांती म्हातारपणात खूप वेदनादायक ठरते. म्हणून स्वतःला कधीही निरुपयोगी ठेवू नका. या शरीरातून सारखे काम करून घेतले पाहिजे. या शरीराला तुम्ही जितकी विश्रांती द्याल तितका तुम्हाला वृद्धापकाळात त्रास होईल. धन्यवाद.